नमस्कार, मी Shrikant Umrikar. तुम्ही पाहत आहात Analyser Lokniti. गेल्या 15-20 दिवसापासून Maharashtra मध्ये जी एक काय म्हणता येईल त्याला फुकटची करमणूक, राजकीय करमणूक चालू जी आहे, वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये युती होणार की नाही, चर्चा काय चालू आहे, बैठका काय चालू आहे, तुम्ही वारंवार उलटे सुलटे सगळे वक्तव्य पाहत आलेले आहात. एक कोणीतरी नेता असं म्हणतोय, संजय राऊत एक काहीतरी बोलतायत, त्याला Prakash Ambedkar उत्तर देत आहेत, तिकडून संजय निरुपम काहीतरी म्हणतायत. आणि हे सगळे कोण घटक आहेत की ज्याच्यातल्या एकाही पक्षाला दोन आकडी सुद्धा गेल्या काही निवडणुकांमध्ये त्याची ताकद दाखवता आलेली नाही. आणि ही जी चर्चा चालू होती आणि त्या चर्चेला हवा देणारे जे एक फुकटचे चाय बिस्किट पत्रकार आहे, म्हणजे मुळात एखाद्याची ताकद किती आहे त्या बेडकीला फुगवून फुगवून तुम्ही तिचा बैल किती करणार, जे उदाहरण आम्ही नेहमी सांगतो. तुम्ही एक एक पक्षाप्रमाणे आपण बघूयात, ह्यांनी काय आता सध्या बोलले ते बाजूला ठेवा. म्हणजे यांच्या बैठका कशा चालू आहेत, तुम्ही हारणाऱ्या जागा आम्हाला द्या असं म्हणणारे Prakash Ambedkar एकीकडे, आणि त्याच्यावरती काहीच न टिप्पणी करता शांत बसून त्यांचा पत्ता कसा कट होईल हे पाहणारे Congress आणि राष्ट्रवादीमधले काय काय सगळं अंतर्गत सगळं बाजूला ठेवूयात आपण. मी तुम्हाला फक्त लोकसभा निवडणुकीतली गेल्या एक 5-6 निवडणुकीतली आकडेवारी समोर ठेवतो. 1998 हे एकमेव वर्ष असं आहे की शरद पवार Congress मध्ये होते आणि शरद पवारांनी 4 दलित नेते रासू गवई, जोगेंद्र कवाडे, Prakash Ambedkar आणि रामदास आठवले हे चौघांना बरोबर घेऊन आणि शेतकरी कामगार पक्षाचे रामशेठ ठाकूर असे हे 5 जण आणि स्वतः Congress चे 33 असे 38 खासदार निवडून आणले होते 1998च्या सार्वत्रिक लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस. आणि भाजप सेना युती 1989 पासून जी सुरू झालेली होती आणि अतिशय बळकट असा विरोधी पक्ष होती, त्यांचे फक्त 10 खासदार निवडून आलेले होते. हा एकमेव अपवाद वगळता 98चा नंतर सातत्याने Congress राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार Congress मध्ये होते, बाहेर पडून राष्ट्रवादी स्थापन केली, परत त्यांच्याबरोबर युती केली, प्रकाश आंबेडकरांची काहीतरी राजकीय ताकद होती. तुम्ही हे सगळ्याची गोळाबेरीज करून पहा, या सगळ्यांनी कितीही प्रयत्न केला तरी यांना निर्विवाद असं वर्चस्व लोकसभा निवडणुकीमध्ये Maharashtra त प्रस्थापित करता आलं नाही. म्हणून मी तुम्हाला आकडेवारी देतो फक्त. ही जी चर्चा आता चालू आहे ना, ही बाजूला ठेवा. पार्श्वभूमी काय आहे तर 1998ला ज्या 10 जागा भाजप सेनेच्या निवडून आलेल्या होत्या, भाजप 6 आणि Shivsena 4, आणि ह्या Congress च्या 33, सगळ्यात इतक्या मोठ्या जागा Congress च्या परत कधीच निवडून आलेल्या नाही. Congress च्या 33 जागा निवडून आलेल्या होत्या, 4 जागा हे सगळे दलित नेते निवडून आलेले होते आणि 1 जागा शेतकरी कामगार पक्षाला मिळालेली होती. असे एकूण सगळे मिळून 38. त्याच्यानंतरच्या लगेच निवडणुकीमध्ये हे नेमकं उलटं झालं. भाजप सेना तेव्हा 28 जागापर्यंत पोहोचली आणि हे बाकीचे सगळे, आता मी सोयीसाठी म्हणून अशी विभागणी करतो की भाजप सेना एकीकडं आणि बाकी सगळे, त्याच्यामध्ये Congress आहे, राष्ट्रवादी आहे, त्यांनी पाठिंबा दिलेले, म्हणजे Prakash Ambedkar नंतर परत 99ला निवडून आलेले होते, किंवा बहुजन वंचित म्हणून जे एक जे होते त्यांचं पण एक म्हणजे काय बहुजन विकास आघाडी BVA पालघरला, त्यांचा पण एक उमेदवार निवडून आलेला होता. म्हणून मी सगळ्यांना इतरमध्ये मोजतो सोयीसाठी. 2004ची जी निवडणूक झाली, UPA सरकार सत्तेवरती आलं केंद्रामध्ये ज्या निवडणुकीतून, तेव्हाही Maharashtra तून भाजप शिवसेनेचे जास्त खासदार निवडून आले होते 25, आणि हे बाकीचे सगळे जोडतोड करून त्याच्यामध्ये राजू शेट्टी पण आले की जे अपक्षपणे लढले होते ते 23 निवडून आलेले होते. म्हणजे तेव्हाही ह्यांना त्याच्यावरती राजकीय सुप्रीमसी दाखवता आलेली नव्हती. अजून एक परत थोडासा अपवाद आहे 2009चा, जेव्हा पहिल्यांदा शरद पवारांचे सगळ्यात जास्त संख्येनं म्हणजे 9, तरीही 2 आकडीमध्ये आलेच नाहीत. राष्ट्रवादी Congress सगळी एकत्र असताना काही अजित पवारांनी बंड केलेलं नव्हतं, केंद्रामध्ये सत्ता होती, राज्यामध्ये सत्ता होती, असं असताना सुद्धा राष्ट्रवादी Congress चे फक्त 9 खासदार निवडून आलेले होते, Congress चे 11 होते, दोन्ही मिळून साधारणतः ती 20 होती आणि बाकी ते एकूण मिळून 28 होतात Congress आणि राष्ट्रवादी. आणि तेव्हा भारतीय जनता पक्ष आणि Shivsena त्यांच्यापेक्षा कमी, तरीही 20 त्यांचे खासदार निवडून आलेले होते 2009ला. आता 2014ला 42 इतकी प्रचंड संख्या भाजप शिवसेनेची निवडून आलेली होती 2014च्या. हे जेव्हा आता नंतर म्हणतात मोदीची लाट होती, तेव्हा प्रत्यक्ष मोदीची लाट आहे की नाही हे कबूल करत नव्हते. आणि तेव्हा Congress चे फक्त 2 आणि राष्ट्रवादीचे 4 असे फक्त 6 निवडून आलेले होते. पुढच्या 2019च्या निवडणुकीमध्ये भाजप शिवसेनेचे 43 निवडून आले आणि यांचे फक्त 5, राष्ट्रवादीचे 4 आणि एकच फक्त Congress ची जागा निवडून आली होती चंद्रपूरची. नंतर पुन्हा पोटनिवडणुकीमध्ये एक जागा त्यांना जास्त मिळाली, भाजपचा एक पराभव झाला, म्हणजे एकूण 42 आणि 6, परत आकडा तोच राहतो. ही साधारणतः गेल्या 1998 पासून आजपर्यंत म्हणजे 25 वर्षातली आकडेवारी. तुमच्या असं लक्षात येईल की मोठ्या प्रमाणामध्ये हळूहळू स्वतःच्या मतांचा पाया विस्तारत भाजप सेना म्हणजे तेव्हा बाळासाहेब ठाकरेची Shivsena एकत्र होती तेव्हाची ही गोष्ट 2019 पर्यंत एकही निवडणूक त्यांनी एकमेकांच्या शिवाय तोपर्यंत लढवलेली नव्हती. या सगळ्यामधून पूर्णपणे भाजप Shivsena यांची राजकीय वर्चस्व सिद्ध होतं आकडेवारीतून, आणि ह्या तुलनेमध्ये Congress राष्ट्रवादी खूप कमजोर असं ते सगळी आघाडी आहे. ह्याच्यामध्ये आता जो गट गेलेला आहे शिवसेनेचा उद्धव ठाकरे बरोबरचा आणि वंचित बहुजन आघाडी की जिला स्वतःची ताकद कधीच सिद्ध करता नाही आली. मागच्या वेळेस त्यांनी AIMIM बरोबर युती केलेली असताना त्यांचा एक खासदार निवडून आलेला होता.
म्हणजे हे लक्षात घ्या, ही जी काही गोष्ट आहे की ते त्यांचं काही श्रेय नव्हतं, तो निवडून आला आणि तो अगदी 5000च्या मताने निवडून आलेला होता. म्हणजे एक तर आमचा साधा मुद्दा, जे वंचित बहुजन आघाडीच्या नावाचं तुणतुण आता वाजवत आहेत Maharashtra मध्ये, मी जुनं नाही 25 वर्षातलं सांगतो की स्वच्छपणे भाजप Shivsena एकीकडं आणि Congress राष्ट्रवादी प्रणित दुसरी आघाडी, ह्या दोनच मध्ये पूर्णपणे ध्रुवीकरण झालेलं आहे. या दोनच आघाड्या एकमेकांच्या समोर स्पष्टपणे लढलेल्या आहेत. याच्याशिवायच्या कुठल्याही उमेदवाराला, राजू शेट्टीचा एक अपवाद, मागच्या वेळेस नवनीत कौर राणा त्यांचा एक अपवाद, असे फार थोडे आहेत. आणि आत्ताच्या म्हणजे मागच्या निवडणुकीमधले इम्तियाज जलील यांचा एक अपवाद, एखाद दुसरी कधेमध्ये जागा यांच्याशिवाय निवडून यायची. पण तिसरी आघाडी नावाची काही गोष्ट आहे, त्याला कुठलंही राजकीय ताकद Maharashtra मध्ये गेल्या 25 वर्षामध्ये लाभलेली नाही. भाजप Shivsena आणि Congress राष्ट्रवादी. आताची तुम्ही परिस्थिती लक्षात घ्या, हे जे वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीचं नुसतंच एकमेकांचे तोंड पाटलकी चालू आहे, एकमेकांच्या विरोधामध्ये बोलणं, ते हेच उत्तर देऊ शकत नाहीयेत की प्रत्यक्ष गाव पातळीवरती तुमची संघटना म्हणून कितपत शिल्लक आहे. ज्या पद्धतीनं भाजप शिवसेनेने गेल्या कित्येक वर्षांपासून एक पक्का असा आधार तयार करून दिलेला आहे. आणि दुसरी एक सगळ्यात ज्याचा दखल घ्यावी वेगळी अशी गोष्ट म्हणजे विरोधात असताना, सत्ता नसताना कधीही भाजप शिवसेने, विशेषतः भाजप शिवसेनेचे तरी काही आमदार फुटले, नेते फुटले, भाजपचा एकही मोठा नेता किंवा कुठलीही उभी फूट सत्ता नसताना म्हणून सांगतोय मी, सत्ता असतानाचा मुद्दा नाही, भाजपमध्ये पडलेली नाही. ह्याच्या नेमकं उलट Congress राष्ट्रवादीचं अशी अडचण होऊन बसलेली आहे. Shivsena सुद्धा आता सत्ता जाताच त्यांच्यामध्ये फूट पडते. म्हणजे ह्यांचे सगळे हिशोब सत्तेसाठीच असतात. आताही काय चालू आहे की वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम कशी आहे ते म्हणणार, किंवा वंचित बहुजन आघाडी असा आरोप करणार की हे भाजपला साह्यभूत होतील असं कसं वागतात. म्हणजे हे ठरून ठरून चालू आहे, असं म्हणजे शंका यावी अशी परिस्थिती. म्हणून आम्ही ते शीर्षक दिलं होतं की हे कोण कोणाला खेळवायला लागले. एक तर वस्तुतः यांची राजकीय ताकद आकड्यामधून दिसत नाही, भावनिक पातळीवरती कोणाला काय बोलायचं असेल, पत्रकारांना काय Video करायचे असेल त्यांनी ते करो. गेल्या 25 वर्षातल्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये यांची ताकद दिसून येत नाही आकड्यांमधून. आणि हे बोलताना किती बोलो, प्रत्यक्ष निवडणूक लढणे, तुम्ही एक एकत्र आहात म्हणून समोर प्रतिमा उभी करणे, लोकांनी ते स्वीकारणे, तुम्हाला प्रत्यक्ष मतदारातून निवडून देणे, हे घडताना दिसत नाहीये. वंचित बहुजन आघाडीचं हीच बोंब आहे. त्यांनी मागच्या वेळेस पण खूप अशी काय तोंड पाटलकी केली होती, खूप मोठे मोठे दावे केले होते. प्रत्यक्षामध्ये थोडा एक इम्तियाज जलील यांचा अपवाद वगळता त्यांचा एकही उमेदवार, वंचितचा तर एकही नाही आला, हा तर AIMIMचा होता, एकही निवडून नाही आला. सगळी मिळून त्यांना मिळालेली मतं फक्त 6% इतकी आहे.
ज्या तुम्हाला मिळालेली मतं आहेत तुम्ही दावे, असंच 2009ला मायावतींच्या जवळपास 6 ते 7 उमेदवारांनी 1 लाखापेक्षा जास्त मतं घेतली होती विदर्भात आणि तेव्हा सगळ्यांनी असा दावा केला होता की ही काहीतरी वेगळी राजकीय ताकद म्हणून उभी राहते आहे. हे फक्त मतं खायचं काम करतात. तसंच राज ठाकरेंनी सुद्धा केलेलं होतं. राज ठाकरेंचे म्हणजे 2009च्या याच्यामध्ये राज ठाकरे आणि मायावती हा फार मोठा फॅक्टर आहे की त्यांनी ह्या सगळ्या निवडणुकींचे सगळे हिशोब थोडेफार चुकून दाखवले, पण तरी त्यांना यश नाही मिळालं. स्वतः मोठ्या पक्षांचं त्यांनी नुकसान केलं काही काळापुरतं, ते पक्ष मतांच्या स्वतःच्या एका पक्क्या आधारावरती परत एकदा पुन्हा उभे राहू शकले. आता जे चित्र दिसतं आहे त्याच्यामधून ह्या पक्षांच्या हाती फार काही लागेल ही शक्यता नाही. त्याच्यावरची उसंतवाणी. पवार उद्धव दोघेही किंचित तयांना वंचित खेळवते. जागा वाटपाचे सुटे नाते कोडे जागेवर घोडे फुरफुरे. कोण बोले कोणा काहीच कळेना बेरीज जुळेना आकड्यांची. मविआ आधीच होती जी तिघाडी वंचित बिघाडी पूर्ण करी. महायुती गप्प उघडेना पत्ता तिच्या हाती सत्ता लाभदायी. Delhi हाती त्यांचा आवळे कासरा भक्कम आसरा राजकीय. कांत लढाईची झाली ना घोषणा उडू लागे दैना विरोधींची, उडू लागे दैना विरोधींची. 10-10 15-15 वेळा बैठका घेऊन यांना साधं किती जागा कुणी लढवायच्यात हे पण ठरवता येत नाही अशी परिस्थिती. आणि ते ठरवल्याच्यानंतर मग उमेदवार कोण असावा अजून पुढची परिस्थिती. अजून प्रत्यक्ष निवडणुकीची घोषणा झाली नाही तर लगेच यांची दैना उडताना दिसून येत आहे. असं जर चित्र यांच्या मतदारासमोर गेलं, यांच्या जे विरोधातले आहेत ते तर मतदान करणारच नाहीत, असं चित्र यांच्या मतदारासमोर गेलं तर त्यांचेही मतदार हक्काचे त्यांना मतदान करतील ही शक्यता दिसत नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.